ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर महिलांनी केस विंचरू नये असे सांगितले जाते. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर नकारात्मक शक्ती वातावरणात राहतात. त्यामुळे जर महिलांनी केस विंचरले किंवा रात्री केस मोकळे सोडले तर या नकारात्मक शक्तींचा त्यांच्यावर परिणाम होऊ शकतो. महिलांनी रात्री सूर्यास्तानंतर तुटलेले केस घराबाहेर फेकण्यास मनाई आहे. याविषयी असे सांगितले जाते की रात्रीच्या वेळी तुटलेल्या केसांचा चुकीच्या पद्धतीने वापर कोणी तुमच्यावर जादूटोणा करू शकतो. रात्री घराबाहेर फेकलेल्या केसांमुळे तुम्हाला नाहक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. महिलांना नेहमी रात्री केस बांधण्याचा सल्ला दिला जातो. सूर्यास्तानंतर केस मोकळे सोडणे कुटुंबासाठी चांगले नाही. याशिवाय दिवस मावळल्यानंतर महिलांनी केस धुवू नयेत आणि मोठे केस असतील तर ते बांधून ठेवणे योग्य असेल. शक्यतो पौर्णिमा आणि अमावस्या या तिथींना केस कापू नयेत, कारण या दिवशी वायुमंडलात रजतमात्मक लहरींच्या कार्याचे प्रमाण अधिक असते. यामुळे केसांच्या मुळाशी वाईट शक्तींच्या स्थानांची निर्मिती होते. म्हणून रजतमाचे प्राबल्य असलेल्या दिवशी जाणून बुजून केस कापू नयेत. शक्यतो सायंकाळच्या वेळी किंवा रात्री तसेच तळतळीत दुपारच्या वेळी केस कापू नयेत, कारण हा काळही रजतमात्मक लहरींना जागृती देणारा असतो. शिवाय जन्मवार आणि जन्मतिथी या दिवशीही केस कापू नयेत, कारण या दिवशी आपल्या प्रकृतीशी संबंध जोडला गेलेला आहे. ग्रह, नक्षत्रे तसेच तारका मंडलातून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची आपली क्षमता न्यून होऊन या दिवशी उपास्य देवतेकडून मिळणारा चैतन्याचा लाभ उणावतो आणि आपली आध्यात्मिक स्तरावर हानी होते. तसेच इतरांच्या आशीर्वादातून मिळणाऱ्या शुभफलातूनही न्यूनता होते.